नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल गुगल डिस्कवरमध्ये अनेकशा वेब स्टोरी जातात आहे आणि अनेकशे आर्टिकलसुद्धा जातात. बरेचसे वेब स्टोरी आणि आर्टिकल याच्यामध्ये असतात. या वेब स्टोरी असेल किंवा आर्टिकल असेल, ह्या गुगल डिस्कवरमध्ये कशा प्रकारे जातात, काय केलं जातं त्याच्यासाठी. आता याच्यासाठी महत्त्वाचं आहे S E O. S E O म्हणजे काय, तुम्ही बेसिक एस सी ओ करताना झाला असं नाही आहे, तुम्हाला ते प्रॉपर चेक करावं लागणार आहे. एस सी ओसाठीचा हा जो व्हिडिओ आजचा हा शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं जे आर्टिकल असणार आहे किंवा वेब स्टोरी असेल गुगल डिस्कवरमध्ये जाण्यासाठी काय काय करावं लागणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, तुम्ही मोबाईलमध्ये पाहू शकता गुगल डिस्कवरचा जो ऑप्शन या ठिकाणी दिलेला असतो याच्यामध्ये अनेकशे वेब स्टोरी येतात किंवा एखादा आर्टिकल असेल हे सर्व काही या ठिकाणी दाखवलं जातं. पण या ज्या स्टोरी असतात किंवा आर्टिकल असेल ते याच्यामध्ये कशा प्रकारे जाते, याच्यासाठी काय करायचं तुम्हाला, याच्यामध्ये जी वेबसाईट असणार कोणती एक वेबसाईट घ्यायची. आता इथं एक वेबसाईट दिलेली N D T V dot in. आता ही वेबसाईट याच्यामध्ये कशी काय आलेली, याचं जे आर्टिकल किंवा याचं जे स्टोरी असेल याच्यामध्ये कशा प्रकारे आली, याच्यासाठी एस सी ओ केलेली. एस सी ओमध्ये काय काय असणार आहे, आता याच्यामध्ये आपण ही वेबसाईट आपण चेक करूया, याच्यामध्ये काय काय एस सी ओ केलेले तेच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण ही वेबसाईट टाईप करून घेऊया N D T V dot in आणि सर्च करायचे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला वरती वेबसाईट येईल, ही वेबसाईट ओपन करायची. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी not now आणि या वेबसाईटवर आता आपल्याला एस सी ओ पाहायचं आहे, आपल्याला काय काय केलेले. एस सी ओमध्ये महत्त्वाचं असतं तुमचे कीवर्ड, तुमची वेबसाईट कशा संदर्भात आहे, त्याचे कीवर्ड त्यामध्ये आहेत का, डिस्क्रिप्शन आहे का आणि टायटल काय दिलेले, हे सर्व काही चेक केलं जातं. आता आपली जी वेबसाईट आणि ही वेबसाईट आपण चेक करूया. ही जी वेबसाईट आहे राईट क्लिक करायचं आहे आणि इन्स्पेक्टमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये आल्यानंतर सुरुवातीला वरती हेडचं एक बटन दिलेलं आहे पहा या ठिकाणी, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये अनेक कोडिंग दिलेले आहे. कोडिंगमध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे, याच्यामध्ये डिस्क्रिप्शन आणि कीवर्ड हे चेक करायचे. हे पहा या ठिकाणी कीवर्ड दिलेले आहेत. हे पहा या ठिकाणी हे जे काही कीवर्ड्स आहेत याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. या कीवर्डनुसार ते आर्टिकल असेल किंवा ती वेबसाईट असेल ती रँक होती. आता कीवर्ड याच्यामध्ये आहेच. त्याच्यानंतर हे पहा डिस्क्रिप्शन या ठिकाणी ॲड केलेली आहे, डिस्क्रिप्शन दिलेली, थोडक्यात तुम्हाला ती माहिती द्यायची वेबसाईट कशा संदर्भात आहे, काय काय आहे त्याच्यामध्ये, आणि त्या वेबसाईटचं टायटल ॲड करायचं. हे पहा इथं वरती टायटलचं ऑप्शन दिलेलं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये टायटल ॲड केलेले आहे. वेबसाईटचे कीवर्ड टाकलेले त्याच्यामध्ये कशा संदर्भात आहे ते पॉईंट टाकलेले आहेत. आता अशा प्रकारे आपण आपली वेबसाईट चेक करूया त्याच्यामध्ये आहे का.
हे कट करायचं आहे. कट केल्यानंतर आपली वेबसाईट ओपन करायची याच्यामध्ये. आता ही जी वेबसाईट आहे ही आपली वेबसाईट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे. चेक करण्यासाठी काय करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे आणि इन्स्पेक्टमध्ये जायचं आहे. इन्स्पेक्टमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही हेडचं बटन आलेलं आहे वरती, सर्वात वरती. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये पाहू शकता डिस्क्रिप्शन, शेअर मार्केट अपडेट. आपली शेअर मार्केटची वेबसाईट आहे, फक्त तेवढंच डिस्क्रिप्शन आहे. डिस्क्रिप्शन थोडं मोठं लागणार आहे. आता हे आपल्याला चेंज करावं लागणार आहे. त्याच्यानंतर कीवर्ड्स, कीवर्ड्स याच्यामध्ये दाखवले जातात की आता हे पहा कीवर्डचं ऑप्शनच याच्यामध्ये दाखवलेलं नाही. हे पहा कीवर्डच नसल्यामुळे वेबसाईट रँक होणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कीवर्ड टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टायटल, या वेबसाईटचं टायटल दिलेलं आहे का हे पहा या ठिकाणी दिलेलं आहे शेअर मार्केट अपडेट. आता हे सर्व काही आपण इथं चेंज करणार आहे. कशा प्रकारे करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला दुसरी एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक प्लगइन वापरतोय रँक मॅथचं. रँक मॅथमध्ये ऑप्टिमाइज चांगल्या प्रकारे होते, पण याच्यामध्ये जे कीवर्ड्स टाकायचे असतात कीवर्ड्स ऑप्शन नाही आहे. कीवर्ड्स ऑप्शन आहेत पण कशामध्ये, एखाद्या आर्टिकलमध्ये किंवा एखाद्या पेजवर तुम्हाला त्या ठिकाणी कीवर्ड टाकता येतात, पण सेपरेट वेबसाईटवर कीवर्ड टाकता येत नाही आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टायटल्स अँड मेटा याच्यामध्ये जायचं आहे. याच्यामध्ये कुठेच कीवर्ड टाकण्यासाठी ऑप्शनच दिलेलं नाही. कीवर्ड कशा प्रकारे टाकायचे हे पहा ऑप्शन दिलेलं नाही आहे. हे डिस्क्रिप्शनचं ऑप्शन आहे, डिस्क्रिप्शन आपण टाकलेलं नाही आहे, फक्त शेअर मार्केट अपडेट एवढंच दाखवलं जाते. आता हे सर्व काही चेंज करायचं आहे आपल्याला. चेंज करण्यासाठी दुसरी वेबसाईट आहे, याच्यामध्ये एस ई ओ ऑप्टिमायझर ही जी वेबसाईट आहे ही ओपन करायची आहे तुम्हाला. गुगलवर तुम्हाला सर्च केल्यानंतर मिळणार आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर हे पहा या ठिकाणी पाहू शकता फ्री मेटा टॅग जनरेटर. आता याच्यामध्ये टायटल द्यायचं आहे, डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन तुम्हाला एक तयार करावी लागणार आहे, कीवर्ड टाकायचे त्याचे, एवढं लागणार आहे तुम्हाला, बाकी काही चेंजेस करायचे नाही खाली. आता हे जे टायटल असेल, डिस्क्रिप्शन आहे किंवा कीवर्ड्स, हे सर्व काही मी रेडी तयार करून ठेवलेले, ते मी फक्त कॉपी पेस्ट करणार आहे. तुम्हाला ते सर्व काही डिटेलमध्ये काळजीपूर्वक चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे हे सर्व पाहून घ्या. आता याच्यामध्ये टायटलमध्ये ही जी लाईन आहे ही कॉपी करून घ्यायची. कॉपी झाल्यानंतर वेबसाईटवर यायचं आहे आणि याच्यामध्ये हे टायटल पेस्ट करायचे तुम्हाला. पेस्ट केलं ते ॲड झालेले आहे. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शनसुद्धा मी तयार केलेलं आहे. जे याच्यामध्ये लागणार आहे ते सर्व काही मी तयार करून घेतलेलं आहे. हे सिलेक्ट केले, कॉपी करायचे. कॉपी झाल्यानंतर पुन्हा त्या वेबसाईटवर जायचे आणि इथं पेस्ट करायचे. हे पहा डिस्क्रिप्शन ॲड झालेलं आहे. त्याच्यानंतर कीवर्ड्स टाकायचे आहेत, कॉपी पेस्ट करायचे.
कॉपी आणि याच्यामध्ये पेस्ट करायचे. हे संपूर्ण कीवर्ड याच्यामध्ये आलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कीवर्ड आलेले आहेत. आता याच्यामध्ये बाकीचं काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला, जे काय आहे सेटिंग सर्व काही बरोबर असणार आहे. याच्यामध्ये खाली यायचं, फक्त काय करायचं आहे जनरेट मीटा टॅग्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली मीटा टॅग तुमचा जनरेट होणार आहे. पहा या ठिकाणी आलेला आहे. हे सर्व तुम्हाला कॉपी टू क्लिपबोर्ड या ठिकाणी क्लिक करायचे, म्हणजे सर्व काही कॉपी होणार आहे. कॉपी झाल्यानंतर हे तुम्हाला वेबसाईटच्या हेडर सेक्शनमध्ये ॲड करायचे. हेडर सेक्शनमध्ये ॲड करण्यासाठी वर्डप्रेसवर जायचे. याच्यामध्ये सेटिंगचं ऑप्शन आहे. आता याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे. मी मी जे वापरणार आहे ते प्लगइन थ्रू करणार आहे. तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. याच्यामध्ये थीम फाईल एडिटरमध्ये जायचे तुम्हाला. जर तुमच्याकडे प्लगइन नसेल तर तुम्ही डायरेक्टली सुद्धा करू शकता, किंवा प्लगइन पाहिजे तर तुम्ही ॲड करू शकता नवीन प्लगइन. याच्यामध्ये आल्यानंतर खाली हेडरचं ऑप्शन आहे राईट साईडला, याच्यामध्ये यायचं आहे आणि हेडचा जो ऑप्शन आहे हेडरचा एंटर करून तुम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी पेस्ट करायचे. पण मी आता याच्यामध्ये पेस्ट नाही करणार. जर समजा मला काही चेंजेस करायचे असतील याच्यामध्ये मी चेंजेस करणार नाही, मी सेपरेट प्लगइन ॲड करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. जर काही प्रॉब्लेम आला मला त्याच्यामध्ये चेंजेस करता येणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण कोडिंग असल्यामुळे जर काही बायचान्स प्रॉब्लेम जर झाला तर चेंजेस करणं खूप अवघड आहे. सर्व जी वेबसाईटची थीमची सेटिंग ही सर्व काही चेंज होती. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, याच्यासाठी एक प्लगइन आहे कोड स्निपेट्स हे ॲड करून घ्यायचं तुम्हाला. याच्यामध्ये हेडर अँड फुटरचं ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये पाहू शकता याच्यामध्ये ऑलरेडी काही कंटेंट मी ॲड केलेले आहे. आता याच्यामध्ये मला अजून ॲड करायचे आहे, जे बाकीचे ऑप्शन आहेत मला हे ॲड करायचे, म्हणजे जे आपण मेटा टॅग कॉपी केलेलं आहे तो ॲड करायचा. याच्यामध्ये खाली एंटर करायचे आणि या ठिकाणी तुम्हाला ते पेस्ट करायचे. हे पहा पेस्ट केले, हे संपूर्ण मेटा टॅग त्याच्यामध्ये आलेलं आहे. हे पहा ॲड झाल्यानंतर सेव्ह करून घ्यायचे. हे पहा सेव्ह झालेलं आहे, याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. आता याच्यामध्ये ॲड झाल्यानंतर अजून एक मी तुम्हाला दोन लिंक देणार आहे. Google Discover जर तुम्हाला ऑन करायचं असेल याच्यासाठी मी तुम्हाला दोन लिंक देणार आहे. त्या ज्या लिंक आहेत मी तुम्हाला याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. हे पहा या ठिकाणी पाहू शकता, ह्या ज्या लिंक आहेत याच्यामध्ये वेबसाईट तुम्हाला ॲड करून घ्यायची पुढं. हे पहा वेबसाईट ॲड करताना काय करायचं आहे, याच्यामध्ये फीड हे ॲड करायचे, लक्षात ठेवा. म्हणजे ही जी वेबसाईट आहे मी कॉपी करून घेतो. पहा कॉपी कॉपी झाल्यानंतर या ठिकाणी पेस्ट केले. पेस्ट केल्यानंतर फीडचं जी कोडिंग असणार आहे सर्व काही या ठिकाणी दाखवलं, म्हणजे पोस्ट वगैरे सर्व काही तुमचं या ठिकाणी दाखवलं जातं. ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला कॉपी करून घ्यायची. जर तुम्हाला गुगल डिस्कवरमध्ये जायचं असेल तर तुम्हाला हा ऑप्शन करणं गरजेचं आहे. कॉपी करायची. कॉपी झाल्यानंतर तुम्हाला दोन लिंक तयार करायचे आहेत. मी ज्या लिंक तयार केल्या आहेत ती काय आहे, एक वेबसाईटची सेपरेट आहे आणि वेब स्टोरी, गुगल वेब स्टोरीच्या ज्या फीड असतात म्हणजे ज्या काही वेब स्टोरी आपण ॲड केल्या आहेत त्या सर्व स्टोरी आपल्याला त्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. या दोन्ही लिंक तयार केल्या आहेत, ह्या दोन्ही लिंक कॉपी करून घ्यायची, सिलेक्ट करायचे, राईट क्लिक करून कॉपी करून घ्या. कॉपी झाल्यानंतर सेम त्याचप्रमाणे याच्यामध्ये यायचे हेडरमध्ये, याच्यामध्ये आल्यानंतर शेवटी क्लिक करायचे आणि एंटर करायचे. एंटर झाल्यानंतर तुम्ही ज्या दोन लाईन कॉपी केलेल्या आहेत त्या इथं पेस्ट करायच्या आहेत. हे पहा या ठिकाणी दोन लाईन आलेल्या आहेत, हे पहा या ठिकाणी आलेले आहेत. आल्यानंतर तुम्हाला फक्त सेव्ह करायचे, बाकी काही चेंजेस करायचे नाही आहे. सेव्ह करायचे. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला ते चेक करायचे आपले जे कीवर्ड्स ते आलेले आहेत का. त्याच्या आधी अजून एक ऑप्शन आहे, रँक मॅथमध्ये जायचे, टॅक्स अँड मेटा याच्यामध्ये जायचे. याच्यामध्ये होमपेजचं ऑप्शन या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन आपल्याला ॲड करायचे. डिस्क्रिप्शन जी असणार आहे जी तुम्ही आत्ता ॲड केली होती तीच ॲड करायची या ठिकाणी. आता डिस्क्रिप्शनमध्ये आपण ही लाईन टाकलेली, ही लाईन कॉपी करायची, हीच लाईन आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करायची. हे पहा या ठिकाणी पेस्ट केलेली, हे डिस्क्रिप्शन त्याच्यामध्ये ॲड झालेले आहे. बाकी मग तुम्ही फेसबुकचे टायटल, फेसबुकचे लिंक तुम्ही ते ॲड करू शकता. आता याच्यामध्ये मी फक्त ॲड केलेले, ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं सेव्ह करून घ्यायचे. खाली ऑप्शन आहे सेव्हचा, सेव्ह चेंजेस. सेव्ह झाल्यानंतर आपल्याला वेबसाईट चेक करायची, आपल्या वेबसाईटमध्ये अपडेट झालं आहे की नाही. आता त्याच्यासाठी पुन्हा वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर राईट क्लिक करायचं आहे, इन्स्पेक्ट, आणि याच्यामध्ये तुम्ही ते चेक करू शकता तुम्ही टाकलेलं आहे, डिस्क्रिप्शन टाकलेलं आहे, कीवर्ड टाकलेले हे आलेत का. हेडमध्ये जायचं आहे. आता हेडमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, हे पहा या ठिकाणी कीवर्ड्स दाखवले, डिस्क्रिप्शनवरती पण दाखवले, टायटल पण आलेले आहे. पहा या ठिकाणी टायटल दुसऱ्या ठिकाणी अपडेट झालेले, हे जे टायटल आहे या ठिकाणी आलेले आहे, नंतर डिस्क्रिप्शन आलेले आहे, डिस्क्रिप्शन असणारे काय काय, आणि कीवर्ड्स, टोटल कीवर्ड्स सर्व काही आलेले. आल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमची वेबसाईट डिस्कवरमध्ये जाणार आहे आणि तुमच्या वेबसाईटवर ट्रॅफिक येणार. पण महत्त्वाचं तुम्हाला याच्यामध्ये फक्त हे तुम्ही टाकले झाले असं होणार नाही, तुम्हाला डेली त्याच्यावर आर्टिकल आणि वेब स्टोरी हे टाकणं गरजेचं आहे, तरच पुढं तुमची वेबसाईटमध्ये हे ट्रॅफिक दिसणार किंवा डिस्कवरमध्ये दिसणार आहे.
अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण वेबसाईटचं S E O करून घ्यायचं आहे. हे तुमच्या वेबसाईटवर आहे का हे चेक करून घ्या. जर काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. त्याच्यामुळे अशा प्रकारे जे काही व्हिडिओ असतात ते, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Thank you.